Welcome in Study Max Marathi. Study Max Marathi या चॅनलमधील आजचा व्हिडिओ असणार आहे सराव प्रश्नसंच भाग 1. घटना समितीची स्थापना या टॉपिक अंतर्गत आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे प्रश्न उत्तरांसहित पाहणार आहोत, जे MPSC आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असे असणार आहेत. तर पहिला प्रश्न आहे, भारताच्या संभाव्य घटना समितीसाठी निवडणुका घेण्यात याव्या अशी शिफारस कोणी केली? पर्याय ए माउंटबॅटन योजना, पर्याय बी कॅबिनेट मिशन, पर्याय सी शिमला परिषद आणि पर्याय डी क्रिप्स मिशन. बघा, इथं उत्तर जे आहे ते गेस करायचं आहे. 10 सेकंदानंतर इथं उत्तर जे आहे ते फ्लॅश होणार आहे. भारताच्या संभाव्य घटना समितीसाठी निवडणुका घेण्यात याव्या अशी शिफारस कोणी केली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी कॅबिनेट मिशन. भारताच्या संभाव्य घटना समितीसाठी निवडणुका घेण्यात याव्या अशी शिफारस कॅबिनेट मिशनने केली. प्रश्न दुसरा आहे बघा, संविधान समितीच्या स्थापनेच्या वेळी एकूण किती सदस्य होते? पर्याय ए 299, बी 296, सी 389 आणि डी 400. उत्तर गेस करायचे बघा, 10 सेकंदानंतर आपल्याला इथं उत्तर फ्लॅश होणार आहे. संविधान समितीच्या स्थापनेच्या वेळी एकूण किती सदस्य होते? तर पर्याय सी जो आहे तो बरोबर उत्तर आहे. संविधान समितीच्या स्थापनेच्या वेळी एकूण 389 सदस्य होते. प्रश्न तिसरा आहे, ब्रिटिश भारतासाठी संविधान समितीमध्ये किती सदस्य होते? पर्याय ए 296, पर्याय बी 389, पर्याय सी 229, पर्याय डी 93. ब्रिटिश भारतासाठी संविधान समितीमध्ये किती सदस्य होते? अचूक पर्याय आहे पर्याय ए 296. ब्रिटिश भारतासाठी संविधान समितीमध्ये 296 सदस्य होते. तर पुढचा प्रश्न आहे, संविधान समितीमध्ये संस्थानिकांसाठी किती जागा राखून ठेवण्यात आल्या होत्या? पर्याय ए 70, पर्याय बी 93, पर्याय सी 55 आणि पर्याय डी 15. उत्तर गेस करायचं आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी 93. संविधान समितीमध्ये संस्थानिकांसाठी 93 जागा राखून ठेवण्यात आल्या होत्या. प्रश्न पाचवा आहे, चीफ कमिशनर प्रांतामध्ये किती सदस्य होते? पर्याय ए 1, बी 2, सी 3 आणि डी 4. बघा, अचूक पर्याय गेस करायचा आहे, चीफ कमिशनर प्रांतामध्ये किती सदस्य होते? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय डी 4. चीफ कमिशनर प्रांतामध्ये 4 सदस्य होते. आता पुढचा प्रश्न आहे, संविधान समितीच्या 296 जागांसाठी निवडणुका घेण्यात याव्या किंवा निवडणुका केव्हा झाल्या? पर्याय आहेत ए जुलै ते ऑगस्ट 1946, बी ऑक्टोबर ते नोव्हेंबर 1946, जानेवारी ते फेब्रुवारी 1947 आणि डिसेंबर 1945. संविधान समितीच्या 296 जागांसाठी निवडणुका केव्हा झाल्या?
आणि अचूक उत्तर आहे पर्याय ए, जुलै ते ऑगस्ट 1946 मध्ये संविधान समितीच्या 296 जागांसाठी निवडणुका झाल्या. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय काँग्रेसने किती जागा जिंकल्या होत्या त्यावेळी? पर्याय आहेत ए 208, बी 73, सी 229 आणि डी 296. राष्ट्रीय काँग्रेसने त्यावेळेस किती जागा जिंकल्या होत्या? या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय ए 208. राष्ट्रीय काँग्रेसने त्यावेळी 208 जागा जिंकल्या होत्या. मुस्लिम लीगने त्यावेळेस किती जागा जिंकल्या होत्या? पर्याय ए 93, बी 73, सी 55 आणि डी 208. मुस्लिम लीगने किती जागा जिंकल्या होत्या? आणि अचूक पर्याय बघा पर्याय बी 73. मुस्लिम लीगने त्यावेळेस 73 जागा जिंकल्या होत्या. प्रश्न 9 आहे, अपक्ष उमेदवारांनी संविधान समितीत किती जागा जिंकल्या? ए 70, बी 15, सी 93 आणि डी 229. अपक्ष उमेदवारांनी संविधान समितीमध्ये किती जागा जिंकल्या होत्या? आणि अचूक पर्याय आहे पर्याय बी 15. अपक्ष उमेदवारांनी संविधान समितीमध्ये 15 जागा जिंकल्या होत्या. प्रश्न 10वा आहे, भारत पाकिस्तान फाळणीमुळे संविधान समितीचे किती सदस्य कमी झाले? पर्याय ए 96, बी 93, सी 70, डी 73. अचूक पर्याय बघा या प्रश्नाचा पर्याय डी 73. भारत पाकिस्तान फाळणीमुळे संविधान समितीचे 73 सदस्य कमी झाले होते. पुढचा प्रश्न आहे बघा, 18 जुलै 1947 रोजी भारतीय स्वातंत्र्य कायद्यानुसार संविधान समितीतील एकूण सदस्य संख्या किती निश्चित करण्यात आली? पर्याय ए 389, बी 299, सी 296 आणि डी 70. 18 जुलै 1947 रोजी भारतीय स्वातंत्र्य कायद्यानुसार संविधान समितीतील एकूण सदस्य संख्या किती निश्चित करण्यात आली? आणि या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय बी 299. 18 जुलै 1947 रोजी भारतीय स्वातंत्र्य कायद्यानुसार संविधान समितीतील एकूण सदस्य संख्या 299 एवढी निश्चित करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे, भारतीय स्वातंत्र्य कायद्यामुळे संस्थानिकांचे प्रतिनिधी किती झाले? पर्याय ए 70, पर्याय बी 93, पर्याय सी 55 आणि पर्याय डी 208. भारतीय स्वातंत्र्य कायद्यामुळे संस्थानिकांचे प्रतिनिधी किती झाले?
आणि अचूक उत्तर आहे बघा या प्रश्नाचं पर्याय ए 70. 70 जे आहे ते भारतीय स्वातंत्र्य कायद्यामुळे संस्थानिकांचे प्रतिनिधी झाले. तर पुढचा प्रश्न आहे, संयुक्त प्रांतातून किती सदस्य संविधान समितीमध्ये होते? पर्याय ए 55, पर्याय बी 229, सी 93 आणि डी 208. संयुक्त प्रांतातून किती सदस्य संविधान समितीमध्ये होते? आणि अचूक पर्याय आहे पर्याय ए 55. संयुक्त प्रांतामधून 55 सदस्य संविधान समितीमध्ये होते. संविधान समितीमध्ये प्रांतांचे किती सदस्य होते? पर्याय ए 296, बी 229, सी 70 आणि डी 93. संविधान समितीमध्ये प्रांतांचे सदस्य किती होते? अचूक उत्तर आहे पर्याय बी 229. संविधान समितीमध्ये प्रांतांचे 229 सदस्य होते. भारताच्या संविधान समितीची निवड कोणत्या पद्धतीने झाली? पर्याय ए थेट मतदान, बी अप्रत्यक्ष निवडणूक, सी ब्रिटिश नेमणूक आणि डी सरळ नेमणूक. भारताच्या संविधान समितीची निवड कोणत्या पद्धतीने झाली? बघा, पर्याय बी बरोबर उत्तर आहे. भारताच्या संविधान समितीची निवड जी आहे ती अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने झाली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि Study Max Marathi हे आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांना आयोगाच्या मागील 10 वर्षातील प्रश्नपत्रिका PDF book स्वरूपामध्ये हवे असतील त्यांनी वरील वेबसाईटवर किंवा पुढील व्हॉट्सअप नंबरला संपर्क करायचा आहे. Thank you for watching this video.